अव मनोज भाऊन केली तयारी. हॅलो. अन मांडला देवीचा सैवार. स्वप्नील भाऊन केली तयारी, मांडला आईचा सैवार, मांडला देवीचा सैवार, मांडला देवीचा सैवार.
अचानक कोणाला घेतलंय सोबत तुम्ही बघू शकता. पुण्यामध्ये स्वप्नील भाऊ काळे, काळेश्वरी साडी आर्टचे, काळेश्वरी आर्टचे ओनर स्वप्नील भाऊ काळे यांना अचानक घेतले आहे आम्ही गाडीमध्ये. <laughs> त्यांना माहीत पण नाही, विचार पण नव्हतं त्याच्या विचार विचार मनात. त्याला <laughs> स्वप्नीलला तर माहीतच नव्हतं की आम्ही त्याला अचानक मध्ये त्याला घेणार आहे काळूबाईला सोबत. <laughs> लय.
ऐकून घेना अग काळूबाई लाड लाड येना, उभ्या घरी पाळणा हलू देना. काळूबाई लाड लाड येना, उभ्या घरी पाळणा हलू देना. काळूबाई तू ग येना, हे माझे माय तू ग येना, हा लेकराची
आडवी तुम्हाला मी या गया बायानो,
या गया बायानो, हळद कुंकू देते तुम्हाला.
अगं माझ्या येडूचा कडक कायदा
नाही कुणाला कळणार. आग माझ्या येडूचा कडक कायदा नाही कुणाला कळणार, नाही कुणाला कळणार, नाही कुणाला कळणार. ढाळ उडते ना करते सार, ढाळ उडते ना करते सार, करते नाराची नार. ग, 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 माझे आंबा तू ग, माझे येडू तू ग, माझे आंबा तू ग, माझे येडू तू ग. अरे हे, अरे तुळजापुराची चोळी येडूला, मातपुराचं पाताळ. तुळजापुराची चोळी येडूला, आत्मापुराचं पाताळ, आत्मापुराचं पाताळ, आत्मापुराचं पाताळ. करण कोल्हापूर वेळा वाहिला, करण कोल्हापूर वेळा वाहिला. माझे आंबा तुगा, माझे येडू तुगा, माझे आंबा तुगा, माझे येडू तुगा.
अरे हे हे, अव मनोज भाऊन केली तयारी.
हॅलो.
अन मांडला देवीचा सैवार. स्वप्नील भाऊन केली तयारी, मांडला आईचा सैवार, मांडला देवीचा सैवार, मांडला देवीचा सैवार.
नावाची लागल घोडे, उद्या नावाची लागल घोडे, गातो गौरव तुषार.
ग, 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 माझे आंबा तू ग, माझे येडू तू ग, माझे आंबा तू ग. अरे रे रे. आज उद्या नामाची.
आता आम्ही आलो आहोत कांजळ्याच्या काळूबाईला.
बोलत्या मांढरच्या काळीचे चांगल, बोलत्या कांजळ्याच्या काळीचे चांगल, कांजळ्याचे काळीचे.
मंदिर जरी बंद असलं तरी काय होतं, आई साहेब सर्व साध्य आहे. बाहेरून दर्शन घेऊयात. कांजळ्याची काळूबाई भगवती सर्वांना सुखात ठेव. जेवढे जेवढे व्हिडिओ बघते त्यांना पण सुखात ठेव. सर्वांचे दुःख दर्द घेऊन जा.
आहे ना, चला तिकडे.
आता मीच व्हिडिओ काढतोय म्हटल्यावर तुम्ही दिसणार नाही तुम्हाला पब्लिक. मित्रांनो, मी तर दिसू नाही शकत तुम्हाला, पण आता काय करणार, माझे व्हिडिओ पण काढायला कोण नाही. सर्वच इथं प्रत्येक आपापल्याला सेलिब्रिटी समजते. तुषार भाऊ, तुला कसं वाटतंय पहिल्यांदा आपण काळूबाईला आलोय? मी तर पहिल्यांदाच आलोय या कांजळ्याच्या काळूबाईला.
अतिशय आनंद होतोय, खूप खूप आनंद होतोय.
तुला गौरव दादा, गौरव दादाचे खूप खूप उपकार आहे. गौरव दादाची जत्रा आहे, त्यामुळे गौरव भाऊचे खूप उपकार आहे.
गौरव भावांनी
गौरव भाऊमुळे ते आम्हाला दर्शन.
नमस्ते ओम काळेश्वरी. जसं मांढरगावी येथे आई जगदंबेचं मूळ स्वरूप आहे, तसंच या कांजळ्याची पण आख्यायिका आम्हाला तर एवढी माहिती नाही, पण ह्या ठिकाणी पण भरपूर भाविक भक्त आईच्या दर्शनासाठी येतात. आम्ही सुद्धा ते ऐकून आलेलो आहे आज आई जगदंबेच्या दर्शनाला. तुम्ही सुद्धा आई जगदंबेचं दर्शन घ्या, माझ्या काळूबाईचं दर्शन घ्या आणि दर्शनाचा लाभ घ्या आणि आई जगदंबा तुमच्यावर पण भरपूर
बोल कांजळ्याच्या काळूबाईचे.
चांगले.
तर अशा प्रकारे आई साहेब कांजळ्याच्या काळूबाईचं प्रथम दर्शन झालेलं आहे. तर एवढा लांबचा प्रवास पल्ला गाठून आम्ही आता वापस चाललोय दुसऱ्या आई साहेबांच्या दर्शनाला. तर कुठे चाललोय, काय चाललंय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून येड्याची जत्रा कुठे चाललेली आहे आणि काय धम्माल मस्ती आणि कुठल्या कुठल्या देवांचे विशेष असे देवस्थानामध्ये आम्ही जात आहोत ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचे.